नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल आणि छान छान पदार्थ देखील बनवत असाल. तर ज्या कोणी मैत्रिणी माझ्या चॅनेलवर आज नवीन आलेल्या आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला देखील लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेचच बघू शकता. तर अगदी साऊथ इंडियन हॉटेलमध्ये जसा मसाला डोसा मिळतो अगदी तसाच डोसा आपण आरामात घरच्या घरी कमी साहित्यात बनवून तयार करू शकतो. तर घरी आपण जो डोसा बनवतो तो काय होतो ना, अगदी तसाच रंगावर किंवा तसा कुरकुरीत बनवून तयार होत नाही. त्यासाठी इथं बॅटरमध्ये एक सिक्रेट असा इन्ग्रेडियंट मी वापरला आहे जो अगदी सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध असतो. त्यामुळे बॅटरला देखील एक वेगळं टच येतो आणि डोसासुद्धा खायला अगदी आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो तसाच तयार होतो. आणि नारळाची चटणीसुद्धा इथं मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवली, ते देखील रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चटणी तुम्ही बघू शकता काय मस्त अशी दाटसर चटणी बनवून तयार होते. त्यावर ही चुरचुरीत अशी फोडणी, अगदी भन्नाट असा हा बेत बनवून तयार होतो. तुमच्या घरातल्या मंडळीला देखील खूपच जास्त आवडेल. त्यासाठी इथं रेशनिंगचा 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. रेशनिंगच्या तांदळाची इडली आणि डोसे वगैरे खूपच छान होतात, त्यासाठी आपल्याला महागडा तांदूळ घ्यायची गरज नाही. तर इथे 3 वाटी तांदूळ घेतला, 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि इथे जो सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे पोहे आणि चणा डाळ. तर इथे चणा डाळ काय करायचं, 2 चमचे चणा डाळ आपल्याला इथे हवी आहे. आवर्जून घाला, त्यामुळे डोसे खूपच छान होतात, चवीला देखील वेगळी अशी टेस्ट येते आणि डोसा खूपच छान असा खमंग भाजला जातो. तर हे सगळे जिन्नस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे बॅटर आपलं खूप पांढरं शुभ्र बनवून तयार होतं. हे बघा, आणि हे सगळे जिन्नस आपल्याला 5 ते 6 तासासाठी छान भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, तर 6 तासाने आपण हे सगळं बघणार आहोत. हे बघा, अगदी छान हे सगळं भिजून तयार आहे. तर चणा डाळ भिजण्यासाठी आणि तांदूळ भिजण्यासाठी जरासा वेळ लागतो, 5 ते 6 तास आरामात लागतात. तर आता हे सगळं छान भिजलेलं आहे, चणा डाळ देखील खूप छान पद्धतीने भिजलेली आहे. तर हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे. तर यापासून तुम्ही आप्पे बनवू शकता, स्पंज डोसा बनवू शकता किंवा छान साधा डोसा देखील बनवू शकता. तर इथे बघा, यातलंच पाणी देखील आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे बॅटर फर्मेंटेशनसाठी खूपच उपयोग होतो. तर चला आता हे आपण वाटून घेऊया. तर आपल्याला जे डोशाचं बॅटर हवं आहे ते खूप पातळ देखील नाही आणि खूप घट्ट देखील ठेवायचं नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी यामध्ये घालून हे वाटून घ्यायचं आहे छान. आणि वाटल्याच्या नंतर देखील सुद्धा 5 मिनटं किंवा 2 मिनटासाठी तुम्ही आणखी हे वाटून घ्यायचं, म्हणजे एकदमच असं बारीक हे बॅटर बनून तयार झालं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी पांढरं शुभ्र हे बॅटर बनून तयार आहे.
हे बघा, तर थोडंसं जास्त आणखी मिक्सरचं फिरवून घेतला ना तर काय होतं, या बॅटरमध्ये एक एअर तयार होते, हवा तयार होते. त्यामुळं काय होतं ना, आपल्याला खूप जास्त फेटण्याची गरज लागत नाही आणि बॅटर खूप लवकर फर्मेंटेशन होऊन जातं. त्यामुळे आपल्याला वेगळं असं काही करण्याची गरज लागत नाही यामध्ये. तर इथं अशाच पद्धतीने मी सगळं डाळ तांदूळ वाटून घेतलं आहे. आता हे एकाच डायरेक्शननी 2 ते 3 मिनिटासाठी छान फेटून घ्यायचे. तुम्ही हाताने देखील फेटून घेऊ शकता, पण सांगितल्या पद्धतीने मिक्सरचं भांडं थोडंसं चालून घेतलं तर आपल्याला हाताने जास्त फेटायची गरज लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचे, म्हणजे बॅटर छान हलकं फुलकं बनून तयार होतं. खूप घट्ट देखील नाही आणि खूप पातळ देखील नाही, अगदी परफेक्ट आहे हे बॅटर. आता यावरती झाकण ठेवून अगदी याला मी 10 ते 12 तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं. तर आमच्याकडं खूपच जास्त थंडी आहे, तरी देखील खूप छान पद्धतीने हे बॅटर फुललं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी हलकं फुलकं बनून तयार आहे. अगदी छान असं हे बॅटर बनून तयार आहे. तर ह्यातलं हवं तेवढं बॅटर मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे आणि उरलेलं बॅटर मी फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात टिकतं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर चला आता हे थोडंसं साईडला ठेवून घेऊया आणि इथे नारळाची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी नारळ घेतलेला आहे आणि इथे 2 चमचे शेंगदाणे भाजून घातले आहेत, 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाणे घातल्यामुळे याला थोडीशी वेगळी अशी टेस्ट येते आणि छान चटणीला दाटसरपणा येतो. पाणी वेगळं आणि नारळ वेगळं असं होत नाही, त्यामुळे यामध्ये थोडेसे शेंगदाणे आवर्जून घालायचे, म्हणजे चटणी एकसारखी दाटसर होते. त्यानंतर कोथिंबीर मीठ घालून हे छान मी वाटून घेतले. यामध्ये थोडंसं आलं लसूण हे देखील घातलेलं आहे. हे बघा, खूपच छान चटणी बनून तयार आहे. तर यावर मस्त अशी चुरचुरीत फोडणी द्यायची. त्यासाठी इथं पळीमध्ये मी 1 चमचा तेल गरम केले आणि त्यामध्ये राई घातली आणि कढीपत्त्याची पानं घातलेत आणि ही खमंग अशी फोडणी यावरती ओतून घ्यायची आहे. बघा, छान अशी नारळाची चटणी देखील आपली बनून तयार आहे. ही तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत, आप्प्यांसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूपच छान होते. तर इथं लगेचच बटाट्याची चटणी देखील बनवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे खूपच कमी ठेवायची आहे. इथं सुरुवातीला मी याच्यामध्ये उडदाची डाळ आणि त्यानं देखील अर्धा चमचा चण्याची डाळ घातलेली, थोडीशी मोहरी, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवण्याचं कारण असं की उडदाची डाळ आणि चण्याची डाळ खूप जास्त तळल्याच्या नंतर ती कडक होते, त्यामुळे इथं गॅसची फ्लेम कमी ठेवायची. लगेचच यामध्ये उभा चिरलेला कांदा घातलेला, मस्त असा पातळ कांदा चिरून घ्यायचा आणि कांदा थोडासा जास्त घालायचा, म्हणजे ह्या चटणीला खूपच छान अशी टेस्ट येते. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे, लसूण किसून घातलेला आहे. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान परतल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं आलं खिसून घालायचं आहे. तुम्ही आलं लसूण एकत्रसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून यामध्ये घालू शकता, पण खिसून घातलेल्याची टेस्ट जराशी वेगळी येते. त्यानंतर यामध्ये हळद घालायची, म्हणजे आपल्या बटाट्याच्या चटणीला छान असा पिवळा धूम रंग येतो. यामध्ये खूप मसाले वापरले जात नाही. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हॉटेलमध्ये जी बटाट्याची चटणी मिळते ती छान अशी रसरशीत असते, खूप अशी कोरडी नसते. त्यामुळे इथं थोडंसं पाणी घालून कांदा व्यवस्थित शिजवून घेतला आहे. नंतर इथे 4 ते 5 बटाटे उकडून घेतले होते, ते छान यामध्ये हाताने फोडून घातलेत. चवीनुसार मीठ घातले आणि जराशी मस्त अशी कोथिंबीर घातली आणि आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले मसाला डोसाची मसाला देखील आपला बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारची बटाट्याची चटणी लहान मुलांना प्रचंड आवडते. तर तुम्ही देखील ही चटणी नक्की एकदा ट्राय करा. खूपच छान आणि अगदी साधी सोपी आहे. बनवायला खूप वेळ लागत नाही किंवा खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. तर इथे नॉनस्टिकचा तवा घेतला आहे, त्यावरती थोडंसं तेल घातले आणि पाण्याचा शिंतोडा देऊन घेतला आहे आणि हे छान असं कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं ना, तव्याचं टेम्परेचर मॅनेज होतं आणि डोसा जो आपण घालतो ना तो एकसारखा शेकला जातो, कुठे कमी कुठे जास्त असं होत नाही. आणि हे एकसारखं असं बॅटर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला थोड्याशा प्रॅक्टिसची गरज लागते, पण तुम्ही 1-2 डोसे जर बनवले ना तर तुम्हीसुद्धा आरामात बनवू शकता. त्यावर तुम्ही हवं म्हणजे तूप घालू शकता, बटर घालू शकता, तेल घालू शकता. तर इथं मी तेल घालून हा डोसा शेकून घेत आहे. तर ज्यावेळेस आपण डोसा शेकवतो ना त्यावेळेस काय करायचं ना, तवा जो आहे ना तो थोडासा असा फिरवून घ्यायचा, म्हणजे मध्यभागी डोसा करपत नाही आणि एकसारखा डोसा शेकला जातो. तर डोशाला बघू शकता काय छान अशी जाळी पडली आहे. अगदी छान असा डोसा बनवून तयार आहे. तर हा बेत तुम्ही एकदा तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर मंडळी प्लीज एकदा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा, का तर या सगळ्यामागे खूप सारी मेहनत असते आणि हे सगळं तुमच्यासाठी असतं, त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करत जा. तर हा बघा आपला मसाला डोसा बनवून तयार आहे. अगदी कुरकुरीत आणि चवीला देखील खूपच जास्त छान बनवून तयार होतो. रंग बघा तुम्ही काय छान आलेला आहे डोशाला. जाळी देखील अगदी परफेक्ट अशी जाळीसुद्धा पडते.
हे बघा, खूपच छान हे डोसे बनवून तयार झाले होते. अशाच पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेतले होते. खूप असा छान बेत तयार होतो हा. सगळे डोसे एकसारखे शेकले जातात, तुम्ही पाहू शकता. मस्त असा आपला मसाला डोसा बनवून तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर तुम्हाला कोणची रेसिपी बघायला आवडेल ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. अगदी कुरकुरीत बनवून हा डोसा तयार होतो. तुमच्यावर आहे की तुम्हाला डोसे कुरकुरीत आवडतात की असे सॉफ्ट मस्त असे डोसे आवडतात. तर डोसा बनवून खूप वेळ झाला आहे तरी देखील डोसा खूपच छान असा कुरकुरीत होता. चटण्या देखील खूपच चविष्ट बनवून तयार झालेल्या आहेत. हा बेत तुम्ही एकदा तुमच्या घरी नक्की ट्राय करा.